म्हणून मी रोहितला सांगितलं की रोहित, तू आणि तुझे सर्व कार्यकर्ते एकत्र कामगारांना गोळा करा. काय अडचण पडती मला सांगा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मी सांगतो, ताबडतोब कामगारांना जे जे काही शासनाचे लाभ आहेत ते एका जागेवर बसून द्या. सरकार आपल्या दारी आलं पाहिजे. आपण सरकारच्या दारामध्ये भिकेच्या कटोऱ्यात घेऊन जाता कामा नये. ही भूमिका आमची होती आणि त्याचा प्रत्यय आज या सरकोलीमध्ये एक ते हजार ते बाराशे कामगार एकत्र येऊन आज संसार उपयोगी ते ज्या वस्तू आहेत त्या वस्तू घेऊन जात असताना अत्यंत आनंद होत आहे. परंतु कामगारांना मी हात जोडून विनंती करतो की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या कारखानदाराला, या देशातल्या कारखान्याच्या चेअरमनला, या देशातल्या कारखान्याच्या मालकाला आणि या देशातल्या कारखान्यामध्ये काम करत असणाऱ्या कामगाराला सुद्धा एक मताचा अधिकार दिला. परंतु निवडणुका आल्यानंतर ना पाच वर्षातून एकदा संधी मिळते आणि त्यावेळेला अर्ध्या रात्री काहीतरी गडबड होती आणि गांधीजीचा संचार झाल्यानंतर ना आपण मत पैसे देणाऱ्याच्या पाठीमागे जातो आणि मग पाच वर्ष डोक्याला हात लावून बसतो. म्हणून कामगारांना मी विनंती करतो, हा कष्टकरी कामगार, आपण मेहनतीने रोज हजार पाचशे दोनशे तीनशे रुपये कमवणारा आपण कामगार आहोत. आपलं जे मत आहे हे मत अत्यंत पवित्र मत आहे. हे मत फक्त विकू नका. निवडणुकीला मतदान केंद्रावरती गेल्यानंतर ना हा विचार करा. शेतकऱ्याला माझी विनंती आहे की तुम्हाला रस्ता दिला नाही, तुम्हाला पाणी दिलं नाही, कामगाराच्या हाताला काम दिलं नाही, मुलांच्या शिक्षणासाठी शिक्षण संस्था नाही, मेडिकल कॉलेज नाही, लॉ कॉलेज नाही, कुठल्याही पद्धतीचे I T park नाही, मग विकास कसला केला? अहो, सरकारी ऑफिस मोहोळमधून पळून नेण्याची कामं आज अनगरला चालू आहे. आणि या अनगरची दादागिरी आपल्याला मोडून काढण्यासाठी पंढरपूरच्या सतरा गावातल्या जनतेला कळकळीचं आवाहन करतो की पांडुरंगाचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत. या पंढरपूरने कुणाचीही दादागिरी चुकून दिली नाही. जे जे दादा आले ते ते या पंढरपूरच्या चंद्रभागेमध्ये गाडण्याचं काम या पंढरपूर तालुक्यानं आणि पंढरपूर शहरानं केलंय. आणि म्हणून या पंढरपूरच्या सतरा गावाला मी कळकळीची विनंती करतो की मोहोळचा आमदार उद्या ठरवत असताना हा राजू खरे तुमच्या आशीर्वादानं, तुमचा आशीर्वाद घेऊन मोहोळच्या विधानसभेची निवडणूक लढतोय. पण ती लढत असताना या सतरा गावातलं जवळजवळ शहाण्णव हजार मतदारांचा आशीर्वाद या राजू खरेच्या पाठीशी द्या. तो मोहोळ आणि पंढरपूरचा चेहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता.
माझ्या मायबाप जनता पावसात भिजते. आपला अधिक वेळ न घेता मी आपली रजा घेतो. जे सामान मिळालंय ते सामान सगळं व्यवस्थित घेऊन जावा. रोहित तुम्हाला म्हणाला की सोलापूरचं ऑफिस, त्याची एक शाखा पंढरपूरला व्हावी. ताबडतोब मुख्यमंत्र्यांना पुढच्या आठवड्यात निवेदन देऊन पंढरपूरमध्ये कामगारचं एक ऑफिस तातडीनं आचारसंहिता लागायच्या अगोदर आपण मंजूर करून घेऊ. आपल्याला सोलापूरच्या ऐवजी पंढरपूरला भेटावं लागेल. हे या सर्व कामगारांच्या वतीनं, सगळ्याच्या साक्षीनं.